रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आपटा गावाजवळील शेलार यांचे फार्म हाऊसजवळील करंजाच्या झाडाखाली एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मृत व्यक्तीचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षांच्या दरम्यान असून त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेची माहिती पोलीस पाटील जुईली प्रवीण भोईर यांनी रसायनी पोलिसांना दिली असून हा मृतदेह अंदाजे दोन ते तीन दिवसांपूर्वीचा असून त्याचे शव कुजलेल्या अवस्थेत करंजाच्या झाडाखाली सापडले आहे. मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून पोलिसांनी बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत रजिस्टर नंबर बावीस दोन हजार पंचवीस याप्रमाणे नोंद केली आहे. पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector P T Mali हे या प्रकरणाचा तपास करीत असून या मृतदेहाचे चौक ग्रामीण रुग्णालयात पोस्टमार्टम करण्यात आले आहे. सदरील घटनास्थळ हे आपटा गावाच्या पश्चिमेस सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असून या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू केला आहे. जर कुणाला या मृत व्यक्तीबाबत काही माहिती आढळल्यास त्यांनी त्वरित रसायनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.